राज्याला मुसळधार पावसानं जबर तडाखा दिलाय. सर्वात जास्त फटका हा मराठवाड्याला बसलेला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadnavis आज सोलापूरचा दौरा करणार आहेत. तिथं ते पूरस्थितीचा आढावा घेतील. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज सोलापूर, dharashiv आणि beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर पूरस्थितीचा आढावा घेणार आहेत. तसंच अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या गावांना भेट देणार आहेत. मागील दोन दिवसांपासून मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सततच्या पावसामुळे अनेक गावं पाण्याखाली गेली. इथल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी Ajit Pawar यांनी संवाद साधतील आता. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde अतिवृष्टी झालेल्या dharashiv जिल्ह्याची आज पाहणी करणार आहेत.
सर्व मंत्री दौरा करतील. Mahayuti चे सर्व मंत्री संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे त्या ठिकाणी स्वतः जातील आणि त्याची पाहणी करतील आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर जिल्हाधिकारी, बाकी सर्व अधिकारी जे आहेत, कृषी विभागाचे अधिकारी असतील, डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी असतील, यांच्याबरोबर चर्चा करतील.
तर आज मुख्यमंत्र्यांचा दौरा नेमका कसा असणार आहे पाहूयात. मुख्यमंत्री फडणवीस सोलापूर आणि लातूरचा दौरा करणार आहेत. माढ्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त भागात पाहणी केली जाईल. दुपारी लातूरच्या औसामध्ये पाहणी दौरा असेल. लातूरच्या निलंग्याच्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी होणार आहे. लातूरच्या औराद शहाजनी भागातही पाहणी दौरा केला जाणार आहे. तर उपमुख्यमंत्र्यांचा देखील आजचा दौरा कसा असेल तेही पाहूयात. Ajit Pawar आज beed, dharashiv आणि सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. Ajit Pawar करमाळ्यातील कोर्टी गावाला भेट देणार आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे धाराशिवमध्ये पाहणी करतील. पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यात पाहणी दौरा करणार आहेत. विविध मंत्र्यांकडून पूरग्रस्त भागात पाहणी दौरे सुरूच राहतील.
Zee चोवीस तास.